त्याबद्दल मनापासून आभार पण <laughs> पूर्ण ऐकून घ्यायची तयारी मात्र ठेवा आणि जसा प्रश्न मला विचारता तसे ज्यांना पंतप्रधान करायचं म्हणून तुम्ही मत मागायला जाणार आहात ना त्यांनी दहा वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही ज्यांना पंतप्रधान मी सगळी उत्तर तुम्हाला देतो माझी फक्त एवढी विनंती आहे की सगळी उत्तरं जरूर ऐकून का एवढीच विनंती कांद्याचा उल्लेख केल्यानंतर आता मत मागणारे किती जण कांद्यासाठी रस्त्यावर उतरले ते सांगा प्रश्न सा। दोन डिसेंबरला माझ्या कांद्याला चाळीस रुपये भाव होता तीन डिसेंबरला निर्यात बंदी झाली आज माझा शेतकरी तान बारा रुपयाची कांदा घालतोय ज्यांना पंतप्रधान करा म्हणून तुम्ही मागे लागला त्या पंतप्रधानांना तुम्ही किती पत्र लिहिली कांद्याची निर्यात बंदी उठवा म्हणून जर महाविकीचे लोक दहा दहा वेळा तिकीट घेण्यासाठी जर दिल्लीला जाऊ शकतात तर हे नेते किती वेळा माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला तिला मिळावा म्हणून दिल्लीला गेली याच उत्तर द्यावं लागत जेव्हा विकासाचा आपण निधी म्हणतो दूध उत्पादक शेतकरी आपल्या भागात मोठ्या प्रमाणावर आहेत ना पन्नास पन्नास शंभर शंभर लिटर दोनशे दोनशे लिटर दुध घालणारी पण माणसं आहेत आपल्याकडे दहा ते बारा रुपयाचे नुकसान झालं की नाही आहे का नाही किती वीस का चोवीस चोवीस न ने पस्तीस पाहिजे किंमत अकरा रुपयाचं नुकसान पकडून झालं दहा रुपयाचं नुकसान <spe memb notion> दहा रुपयाचं लिटर माझं नुकसान आहे विचार करा पुणे जिल्ह्याचं दुधाचं कलेक्शन आहे ना आजच्या पुणे जिल्ह्याचं सव्वीस लाख लिटर आहे म्हणजे तुमचं माझं दिवसाचं नुकसान किती होतंय माहितीये का दोन कोटी साठ लाख रुपयाचं दिवसाचं नुकसान सगळ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं होत म्हणजे महिन्याचं नुकसान झालं ऐंशी कोटीच आणि गेल्या वर्षभराचं नुकसान झालं नऊशे सात कोटी म्हणजे एक हजार कोटीच नुकसान आता विकासाच्या गप्पा मारणाऱ्यांनी सांगावं सर्वसामान्य शेतकऱ्याच दहा रुपयाचं लिटर माग दुधाचं नुकसान होत असताना तुमची तोंड का शिवली होती कांद्याचं तेच एक एक बारा टन कांदा निघतो नाही सोप घरी एकरामध्ये बारा टन कांदा बरोबर तीस रुपयाचं किलो माग नुकसान म्हणजे बारा टनाचं लाख हजार शेतकऱ्याचं एका कांद्याच्या सीझनचं नुकसान आहे तीन लाख साठ हजार दोन एकराच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला किसान सन्मान निधी देतात का नाही किती देतात सहा हजार रुपये म्हणजे किती देतात दिवसाला सतरा रुपये आता सांगा सहा हजार रुपये देतात एक एकराच नुकसान तीन लाख साठ हजारच दोन एकर नुकसान सात लाख वीस हजार हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि त्यासाठी मी आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे संसदेत भांडत होतं कांदे दाखवले आम्हाला निलंबित केलं भाऊ फक्त एवढं सांगतो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी निलंबन होणं पत्करलं तिकीट मिळावं म्हणून नाही ही सगळी थोरण बाजूला ठेवायची आणि कुठतरी दिशा भूल करायची या धोरणांसाठी कोण बोललो कोण भांडलो संसदेत तुम्ही खासदार कशासाठी निवडून दिलं तुम्ही जेव्हा मत दिलं दोन हजार एकोणीस तर तुम्ही काय सांगितलं होतं अमोल कोले तुम्ही आमचे प्रश्न संसदेत मांडले पाहिजे हे सांगितलं होतं ना का हे सांगितलं होतं तुम्ही दर महिन्याला करंदीला उपस्थित राहिली पाहिजे सांगितलं होतं का दादा मी दहा वेळा करंदीत आलो ज्यांनी गॅसचे जेव्हा दर वाढतात ते वा ते ना तेव्हा त्या गॅसच्या दरवाढीवर भांडायला संसदेत लागतो तर माझ्या माता मावल्यांना दिलासा मिळतो म्हणून माझी माता मावली सातव्य प्रोटोकॉल तोडते पण अमोल खासदार करा महायुतीचं कोणीही आलं तर ता त्यांना जरूर विचार दिल्लीच्या सीमांवर शेतकरी आंदोलन करत होता नाही काळेज तुटला असलं दिल्लीच्या सीमांवर जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या एका मंत्र्याच्या कोराने गाडी खरी शेतकऱ्यांना चिरडलं तेव्हा कोण होत निषेध करायला मत मागायला होती त्यांना विचारा ना हे प्रश्न माननीय मोदीजींना पंतप्रधान करा म्हणून मत मागायला येतील पण जेव्हा शेतकरी गाडी खाली चिरडला जात होता ते माझे मत मागणारे काय बोलत होते याचा आधी विचार करा <laughs> सातशे दोन शेतकऱ्यांनी सातशे दोन शेतकऱ्यांनी जीव गमावला दिल्लीच्या सीमांवर अरे कोर्ग तिथं मायनस सत्तर डिग्री सेल्सिअसमध्ये से से श्री देशाचं रक्षक करत आणि त्याचा सत्तर वर्षाचा सीमांवर करायच्या थंडीत आंदोलन करत होता ही शेतकऱ्यांची अवस्था करून ठेवली तीन कृषी कायदे कुणी आणले होते काळे कायदे जे कामगार कायदे भांडवलदारांचं भलं करता ते कोणी आणले हा मुद्दा अमोल नाहीच आहे हा मुद्दा सर्वसामान्य भारतीय जनतेचा आहे